तीन भुवन में सार वीतराग विज्ञानता शिवस्वरूप शिवकार नमहु त्रियोग संहारिके. रिकॅप. पहिल्या ढालीत काय सांगितलं?
पाप
चूक. पहिल्या ढालीत पहिल्या ढालीत काय सांगितलं?
पाच पाप ए गती ग ही काय तीन ह्याच काय वर्णन.
तीन गती. वर्णन.
पहिल्या ढालीत काय सांगितलं
आकाश लोक वगैरे सगळं सांगितलं.
भैया?
तिर्यांचे लोक, पाताळ लोक.
बोला.
सुख.
दुःख. सुख कुठलं आलं?
मग मी तीच सांगितलं की मग मी तीच सांगितलं की दुःख म्हणून.
दुःख दुःख आणि
एक शब्द तर बोलला का भैया उगाच.
सुख नाही सांगितलं कसं?
ए मी पहिलं दुःखच म्हणलं मग.
ए बाजूला बसल्यामुळे हो म्हणू नका उगीच.
अहो म्हणून ऐकलं सांगितलं.
बर, चार गतीचं दुःख सांगितलं. दुसऱ्या ढालीत सांग काय सांगितलं?
सुख आहे.
सुख आहे.
आता मीच सांगितलं ते सांगू नकोस.
सुख आहे.
चूक. दुसऱ्या ढालीत काय सांगितलं? लिहा लिहा तुम्ही. ऍटलिस्ट चार दिवसांनी आणि चार वर्षांनी काढला तर काय छडाला ते पण लक्षात राहणार नाही आपल्याला.
नाही नाही, हे नाही.
लिही. पहिल्या ढालीमध्ये चार गतीचं दुःख,
ते माहिती आहे हो.
त्याच्यात लिहू नको, खाली डायरी आहे. तुला पेन पाहिजे भैया?
दुसऱ्याच काय सांगितलं?
नाही असं कसं
हम्म लियश. सुख नाही आहे त्याच्यामध्ये. पहिल्या ढालीत चार गतीचं दुःख सांगितलं, दुसऱ्या ढालीत नाही सांगितलं.
सुख कुठं आहे ते सांगितलं.
लिही. हे घे भैया.
आहे दुसऱ्या ढालीत
हलकी हलकी जरा चालत नाही. दुसऱ्या ढालीमध्ये त्या दुःखाचं कारण सांगितलं.
ऐकलं. मग मी तीच म्हणतो
लिही भैया, तू लिही. दुःखाचं कारण सुख नसतं. हम्म दुसऱ्या ढालीमध्ये दुःखाचं कारण काय आहे ते सांग.
कारण
तू लिहित नाही आहे. हम्म काय आहे दुःखाचं कारण? काय आहे दुःखाचं कारण निश्चय?
उद मिथ्यात्व
मिथ्यात्व. हम्म लिही.
ते सांगा.
आहे तर मिथ्यात्व हे दुःखाचं कारण आहे.
मिथ्यात्व.
तिसऱ्या ढालीमध्ये त्या दुःखापासून सुटायचा उपाय सांगितला, तो काय आहे? सम्यक दर्शन. तिसऱ्या ढालीमध्ये दुःखापासून कसं सुटायचं ह्याचा उपाय सांगितला. सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र हा उपाय आहे. तिसऱ्या ढालीमध्ये सम्यक दर्शनाचं वर्णन केलं. चौथ्या ढालीमध्ये सम्यक ज्ञान, आणि सम्यक चारित्र्याचं एक भेद त्याचं वर्णन केलं. सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य चौथ्या ढालीमध्ये. सम्यक चारित्र्याचे दोन भेद केले होते आपण, एक देश चारित्र्य आणि सकल चारित्र्य. मग एक देश चारित्र्याचं वर्णन केलं चौथ्या ढालीमध्ये आणि सकल चारित्र्याचं वर्णन करणार ते सहाव्या ढालीमध्ये. तर पाचव्या ढालीमध्ये घेत आहेत बारा भावनांचं स्वरूप. पाचवी ढाल बारा भावना आणि सहाव्या ढालीमध्ये महाव्रतींचं चारित्र्य. राहिली पाचवी ढाल.
सहावी काय?
पाचवी ढाल.
एक दोन.
तर पाचव्या ढालीमध्ये त्यांनी बारा भावनांचं स्वरूप का घेतलं, तर त्याच्यासाठी कारण सांगतायत पहिल्या दुसऱ्या दोह्यामध्येच. हम्म वाचा. मुनी सकल व्रती बड भागी, भव भोगन ते वैरागी, वैराग्य उपावन माई, चिंते अनुप्रेक्षा भाई. काय सांगितलं? थांब की त्याचा अर्थ करू पहिला. मुनी सकल व्रती बडभागी. मुनी कसे आहेत? सकल व्रती आहेत, बडभागी, खूप भाग्यवान आहेत. भवभोगन ते वैरागी, भवभोगापासून ते विरक्त आहेत. भव म्हणजे संसार, भव म्हणजे संसार आणि भोग, संसार भोगापासून जे विरक्त असतात.
जन्म
कसं विरक्ती होती हो मुनींना? त्यांनाच का होती आणि आपल्याला का नाही होत? ठीक आहे, आपण सर्वथा नाही त्यागत, पण जे काय भोगतो त्याच्याविषयी विरक्ती असती का आपल्या अंतरंगामध्ये? खाऊन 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 कंटाळा येत नाही का? झोपून झोपून कंटाळा येत नाही का? किती भोग भोगतो तर त्याच्यापासून विरक्ती का नाही होत आपल्याला?
यूज टू झालोय.
किती किती चुकीची गोष्ट आहे पण ती असं होतंय म्हणून म्हणून तर मग ते धर्मामध्ये वृद्धी होत नाही.
ते दिसते.
हम्म का होत नाही? कारण त्याच्यातून सुख शोधतो आपण, नाही मिळत कळते तरी सुद्धा त्याच्यातूनच शोधायला जातो. आणि त्यांनी निर्णय करून टाकलाय की नाही, ही वस्तू मला सुख देणारी नाही तर त्याच्यापासून मी दूरच राहणार. असं आपण करत नाही, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टीतून पुन्हा पुन्हा ते म्हणलं ना, मुलगा लहान लात मारते तरी सुद्धा त्यालाच घ्यायला जातो. का? त्याच्यापासून दुःख होतंय तर सुटायचा प्रयत्न करा ना, पण तरी सुद्धा पुन्हा त्याच्यातून मला आनंद येतो, नातू म्हणजे प्रिय, असे भाव असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये अडकत जातो. पण मुनिराजांनी सांगितलं काय, सांगितली होती ना स्टोरी ती, काय तो कोण असतो, शेतकरी असतो, त्याला खूप दुःख असतं घरामध्ये. म्हणल्यावर मुनी आले, रस्त्यावरनं चालले होते, त्यांनी उपदेश दिला, चल म्हणले तुला मी सुखाचा मार्ग दाखवतो. तर शेतकरी काय म्हणाला, तोंडात घाल नको भैया.
शेतकरी म्हणाला की म्हणला मी तुमच्याबरोबर आलो असतो पण किती माझं व्याप आहे मागं, शेती करायची आहे, पोरं लहान आहेत आणि सगळं कोण सांभाळणार घरात, माझ्याशिवाय कोण नाही आहे. मग आता तर मी येत नाही म्हणले. गेले मुनी निघून आणि हा मेला आणि त्यांच्याच घरामध्ये बैल होऊन जन्मला. मग पुन्हा मुनींना ज्ञानी होते मुनी, ते पुन्हा रस्त्यावरनं जात असताना त्याला बघितले तर त्याला म्हणले चल आता तरी कल्याण करतो तुझं. बैल काय म्हणाला, म्हणाला आत्ताच नांगरी काय म्हणायचं ते
दूध द्यायचं.
नाही रे नांगरणी झाली आहे, त्याचं खत पेरायचं आहे आणि मला किती काम आहेत म्हणला बैल. हां, आणि माझ्यावरच तर सगळं मुलांचं कारभार चालतो आणि मी इथून गेलो तर त्यांच्याकडं कोण लक्ष देणार. म्हणजे कसं राहिली भावना बघ ना त्यांच्यामध्ये, माझी मुलं, बैल असताना कोण मुलं आहेत का त्याला, ते घरातल्यांचं काय संबंध आहे का? पण तरीसुद्धा एकत्वाच्या परिणामांनी कसा अडकला जातो. मग मेला तिथून, पण पुन्हा त्याच घरामध्ये कुत्रा होऊन जन्मला. पुन्हा मुनी भेटले आणि सांगितले आता तरी चल, किती हाल आहेत तुझे. त्या दरवाजाच्या बाहेर बसवणार, दिलं तर दिलं खायला, तुकडाभर रोटली देणार नाही तर नाही देणार. म्हणला नाही, म्हणला माझ्यावर जबाबदारी आहे म्हणला, घराचं राखण कोण करणार. म्हणले पोरं मोठी झाली आहे, तितकं सगळं धन आहे, व्याप आहे आणि रक्षा करायला मला इथं घर थांबायलाच पाहिजे म्हणला. मग मुनी काय म्हणणार, ठीक आहे म्हणले. मुनी गेले तर हा मरून पुन्हा त्यांच्याच खजिन्यावर साप होऊन जन्मला. आणि मग आता साप आला म्हणल्यावर काय घरात ठेवणार आहेत का घरातली लोकं? त्याला काठीने मारून बाहेर टाकायला लागले. मग टाकले ते एवढं त्याला जखमी झाला होता आणि बाहेर पडला की मुनी पुन्हा भेटले आणि म्हणले बघ एवढे दिवस काय सांगत होतो मी, जर ह्याच्यामध्ये अडकणार तर शेवटी दुःखच मिळणार आहे, म्हणून लवकर सावध हो, वेळीच सावधान हो. म्हणजे असं आपल्याला विरक्ती होत नाही, त्याच्यामुळं त्याचं दुःख भोगत राहणार. म्हणून ॲटलिस्ट परिणाम करून ठेवा की हे करणं माझ्यासाठी काय म्हणायचं, हे माझं प्रयोजन नाही आहे. काय निश्चय काय करायचं आहे मला, असे किती भाव होते सांग, प्रामाणिक असे भाव आपले की मला मुनी व्हायचं आहे, मला आनंदी जगायचं आहे, असं अंतरंग एक काय म्हणायचं एक दृढ संस्कार तरी करा ना स्वतःवर की मला हे संसार करणं माझं काम नाही आहे, करणार मी, होत आहे ते सगळं, पण तरीसुद्धा मला कर्तव्य माझं काय आहे त्याच्यासाठी हे बारा भावनांचं चिंतन सांगतायत. म्हणून काय म्हटलं, वैराग्याला उत्पन्न करणारी ही माता आहे. वैराग्य उपावन माई चिंतय अनुप्रेक्षा भाई. वैराग्य उत्पन्न करण्यासाठी या बारा भावना म्हणजे मातेप्रमाणे आहेत, म्हणून तुम्ही त्याचं चिंतन करा तर महाव्रतामध्ये तुम्हाला दृढता येणार, किंवा तुम्ही जेव्हा महाव्रती होणार तर त्यावेळेस तिथं कुठलं कुठली गोष्ट आपल्याला चलित करू शकणार नाही. मोह व्हायला काय करावं लागतं, मोह नष्ट करायला काय करावं लागतं ते सांगा, जाऊ देत. मोह नष्ट करायचा तर कसा करायचा?
संयम.
हम्म?
संयम.
संयम. कसला संयम?
आपल्या मोहाचं बंधन.
हम्म. तर ते सगळ्या गोष्टींमधून आपला उपयोग जेवढा आपण त्यात आसक्ती करतो तेवढं त्यात अडकत जातो, आणि जितकं निरासक्त राहणार आहे तितकं सुटू शकतो लवकर. हम्म? म्हणून सांगितलं की एक मनुष्य होता आणि त्याला लोभ होता. काय नाही, त्याला काहीतरी घराची परिस्थिती खराब झाली होती निश्चय, आणि पैसा येत नव्हता काय त्याला, त्यामुळं हालाखीचं परिस्थितीत जगायला नको वाटायला, तो निघाला जंगलाच्या दिशेने मरायच्या इच्छे इच्छेने. म्हटल्यावर तिथं गेला एका झाडाखाली बसला होता आणि काय अंगावर नीट कपडे नाहीत, खायला अन्न नाही, असं म्हटल्यावर त्याला फार दुःख व्हायला लागलं होतं. मग तो देवाला कंप्लेंट करतो तिथं बसून, म्हणला की तुला तुझं माझ्याकडं लक्षच नाही आहे. <clears throat> म्हणला तू मला सांभाळत नाही, मी तुझा इतका भक्त असताना सुद्धा तू माझ्याकडं मला काय देत नाही, तर माझं कल्याण कर, मला काहीतरी दे. असं म्हटल्यावर देव म्हणाले की प्रसन्न झाले, आकाशवाणी झाली आणि म्हणाले मी तुला देतो, पण त्याच्या बदली तुला काहीतरी भोगावं लागेल. काय म्हणले? काय पाहिजे देवाकडून? असं उठून उभा राहायचं आणि बसायचं खाली. हं? काय पाहिजे देवाकडून? देव प्रसन्न झाला, यश तथास्तु, बोलो क्या चाहिए? काय म्हणताय?
काय म्हणते?
ऑल क्लिअर.
<laughs> म्हणजे देवाला समोर आणि तो विचारतो की म्हणला मी तुला देणार, पण म्हणला तुला सहन करावं लागेल, तुला सहन होणार नाही. म्हणला नाही, म्हणला मी करतो, पण तुला काय माझं चिंता नाही. म्हणला तो मनुष्य, माझ्या माझं किती कर्ज झालं आहे, घरामध्ये इतकं मोठं व्या खर्च आहे, एवढं मोठी फॅमिली आहे, कसं मी जगणार म्हणतो. मग तो म्हणतो ठीक आहे, मी तुला धन देतो, पण तुला सहन होणार नाही, मी अजून सांगतो, दे म्हणला. आणि मग त्यांनी तथास्तु म्हणून काय केलं, एक सोन्याची वीट टाकली वरून.
डोक्यावर.
कुठे टाकली? झेलली का नाही? <laughs> डोक्यावरच टाकली. आणि मग खोच पडली, रक्त यायला लागलं, पण लक्ष कुठं दिसलं का? <laughs> तर ती वीट दिसली की सगळं विसरून गेला, आपल्याला लागलं इतकं, कुठनं पडली असणार आणि म्हणल्यावर किती मोठी जखम झाली. पण म्हणला की नाही, धन मिळालं तर विसरून गेला. मग ती एक वीट घेतली, आता इतका आनंद झाला होता, इतका आपण श्रीमंत झालो, पण परत इच्छा वाढली, लोभ वाढला आणि परत म्हणतो की ह्याच्यातून माझं सगळं मागचं कर्ज वगैरे फिटेल किंवा काय मला त्या कोणाकडनं कोणाचे द्यायचे घ्यायचे असतील ते सगळं संपेल. पण म्हणला आता मला पेरणी करायची आहे, सगळं शेतातलं काम करायचं आहे, त्यासाठी धन नको का? मग परत त्यांनी काय केलं, देवाला म्हणला अजून एकच वीट दे म्हणला, तर मी माझं सगळं सुरळीत होईल. मग तो परत देव काय म्हणला, तथास्तु, पण तुला सहन होणार नाही म्हणला. म्हणला मी करतो सहन. झालं, वरनं आवाज आला आणि दुसरी वीट टाकली तर पुन्हा तिथंच पडली. आणि मग आता तर किती मोठी जखम झाली, रक्त वाहायला लागलं सगळं, तरीसुद्धा त्याच्याकडं लक्ष नाही त्याचं. त्याला आनंद कशाचा, ते सोनं मिळालं, धन मिळालं, ह्याचा आनंद. आता एवढं मिळाल्यावर तर बस म्हणतो का बिचारा? काय म्हणतोय, म्हणला अजून एक वीट दे. का बरं? तो म्हणला हे भूतकाळ झालं, वर्तमान काळ झालं, भविष्यामध्ये काय करू मी, भविष्यासाठी थोडी तरतूद नको का? मग देव म्हणला तू आता जर घेतलास तर मरून जाशील, पण तुला ते भोगता येणार नाही, त्यामुळं जे मिळालं त्याच्यात तू समाधानी राहा. पण ते काय म्हणते, नाही तू दे. हं? काय झालं मग? देव प्रसन्न झाला होता, तथाच तू म्हणला. काय झालं मग? हां,
काय?
टाकली वीट, हं? आणि बरोबर ती त्याच्या डोक्यावर पडली. आणि आता ते तीन विटा घेतलाय तर तो बेशुद्ध पडला अक्षरशः. आणि मग थोड्या वेळाने शुद्धीवर आलं तर दिसतंय की इतका रक्त वाहून गेलंय की त्याच्यामध्ये त्याला शक्तीच राहीना. तरी पण त्यांनी ते तीन विटा उचलल्या आणि घराच्या दिशेने निघाला. आणि मग जात असताना रस्त्यामध्ये, दूर होतं घर, जंगलात आला होता तो. आणि मग रस्त्यामध्ये अनेक अशी गरिबांची वस्ती होती, अनेक ठिकाणी अनेक माणसं राहत होती जे की गरजू होती. पण आता त्याची एवढी शक्ती नव्हती की तो घरापर्यंत जाऊन ते विटा देईल, त्याचं काहीतरी करेल असं. तर पुन्हा आकाशवाणी झाली जेव्हा तो त्या माणसांच्या मधून जात होता. आणि आकाशवाणीमध्ये काय सांगितलं, म्हणले तुझ्या हातामध्ये एक चान्स आहे की तुझ्या हातातलं धन आहे, तू इथल्या सगळ्या गरिबांना वाट, तुझं तर आयुष्य खूप अल्प राहिलंय, तू घरापर्यंत पोचशील हे सुद्धा नाही माहिती. तर तुला हे करू शकतोस तू की तुझ्या हातातलं सगळं धन तू जर इथल्या गरिबांना वाटलास तर तुझ्या वाट्याला पुण्य येईल आणि तुला कधी कुठल्या भवामध्ये कमी पडणार नाही. आणि जर नाही वाटलास तर घरापर्यंत पण जाशील की नाही माहीत नाही. पण लोभ असा असतो ना, तो म्हणाला की नाही मी घरात लगेच पोचणारच आणि हे ॲटलिस्ट हँडओव्हर करतो मुलांना आणि मग मेलो तर चालतंय. इतक्या लोभानी इतक्या आशेने तो भरभर निघाला, पण त्याच्यामध्ये काय झालं, शेवटी तिथंच पडला आणि मेला. आता सांग काय झालं, जे त्याच्याकडं धन होतं ते तिथल्या लोकांना तर मिळालंच, त्याची काय आयडेंटिटीच नव्हती, कोण आहे आणि काय आहे कसलं आहे, त्याला उचलणारं पण कोण नाही राहिलं. तर ते धन जर त्यांनी स्वखुशीने दिलं असतं तर त्याचं पुण्य म्हणलं असतं, पण त्या धनाच्या लोभाने मेला तर दुर्गतीला गेला. आणि इवन त्याचं लोक गुणगान केले असते जर त्यांनी दिलं असतं ते तर, आणि काय म्हणायचं, जन्मतः नाही तर मेल्यावर पण नाव काढले असते. पण आता तर त्याचं मेला तरीसुद्धा कोणाला काहीच माहीत नाही, सगळ्यांनी आपलं आपलं उचलले आणि निघून गेले. कशासाठी सांगितले यश?
म्हणून काय, देवा मला पाव, <laughs> म्हणून मी तुझं प्रक्षाळ करतो रोज. <laughs> कुठल्या अपेक्षेने देवाकडे जाऊ नकात किंवा लोभ करणं योग्य नाही. म्हणून सांगतायत की बारा भावनांचं चिंतन हे आपल्याला मोहापासून लोभापासून सोडवणार आहे आणि त्याच्या निमित्तामध्ये आपल्याला महाव्रताचं एक पायारोपण होतं. जे बारा भावनांचं चिंतन करणार. कुठल्या बारा भावना? बारा माहीत आहेत? सहा माहीत आहेत? चार, दोन, कुठले बारा भावना? अदिती, काय राजा राणा छत्रपती वगैरे काय ऐकत नाही का तुम्हाला? माहीत नाही का? मग कुठले बारा भावना आहेत? यश, धन, दुकान, घर, हेच भावना आहेत आमच्या. दुसऱ्या कुठल्या भावना आहेत? तर सांगतायत ज्या भावना आपल्याला सुख देणार त्या त्यालाच भावना म्हणा, त्याचीच भावना करा. भावना म्हणजे वारंवार चिंतन, त्याच्याविषयी एक काय म्हणायचं, त्याचं त्याच्यातून आनंद भोगणं, ह्याला म्हणायचं भावना. पांच महाव्रतों को धारण करने वाले भावलिंगी मुनिराज महापुरुष पुरुषार्थवान है, क्योंकि वे संसार, शरीर और भोगों से अत्यंत विरक्त होते हैं. जिस प्रकार कोई माता पुत्र को जन्म देती है, उसी प्रकार ये बारह भावनाएं वैराग्य को जन्म देते हैं. इसलिए मुनिराज इन बारह भावनाओं का चिंतवन करते हैं. हम्म, पहिली भावना अनित्य. काय सांगते अनित्य भावना? संसारामध्ये जे सगळं आहे ते अनित्य आहे, पण त्याच्यातून नित्यता दाखवायची आहे, अनित्य बघायचं नाही आहे. काय म्हणले? यश. काय पाठ करतो का काय का शोधा लागला? बारा कुठले आहेत? हां, <laughs> बरं, दुसरं कडवं म्हणू एक मिनटं. भावनेचं फळ काय आहे, का भावना करायची आहे सांगायला दुसऱ्या दोह्यामध्ये. इन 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 चिंतत सम सुख जागे, जिमी ज्वलन पवन के लागे, जब ही जिय आत्म जाने, तब ही जिय शिव सुख ठाने. सांगा अर्थ काय? इन चिंतत समसुख जागे म्हणजे ह्यांचं चिंतन केलं असताना सम सुख जागे म्हणजे समता भाव आणि सुखाची उत्पत्ती होते. जसं की ज्वलन पवन के लागे, जसं पवन म्हणजे वारा त्या अग्नीला लागलं तर ती अग्नी जागते म्हणजे भडकते, तसं जेव्हा बारा भावनांचं चिंतन करतो त्यावेळेस तिथं समता भाव उमटतो.
समता सुखरूपी प्रगट, समतारूपी सुख प्रगट होता है. जब ही जिय आत्म जाने तब ही जिय शिव सुख ठाणे. जेव्हा हा जीव स्वतःला जाणतो, आत्म्याला जाणतो, तर तेव्हाच जीवाला मोक्ष सुखाची प्राप्ती होते. कशासाठी सांगायला लागले? समता उत्पन्न करण्यासाठी. जे आपल्यामध्ये घरातल्या लोकांविषयी वेगळे भाव असतात आणि बाहेरच्या लोकांविषयी वेगळे भाव असतात, किंवा दुकानातल्या कामगारांविषयी वेगळे भाव आणि मालकांविषयी वेगळे भाव का असतात का नाही? हो म्हणते. हम्म? ह्याला समता म्हणली का मग? समता कशाला म्हणायचं? सगळ्यांना समदृष्टीने जीव म्हणून पाहत नाही तोपर्यंत जीव दिसतच नाही आपल्याला मेन तर. का? कारण मी जीव म्हणून ओळखलं नाही स्वतःला तोपर्यंत त्या परामध्ये पण जीव दिसणार नाही. म्हणून सांगतायत की समता दृष्टी जागृत होण्यासाठी म्हणून पहिल्यांदा स्वतःला ओळखा आणि मग त्यापूर्वक जेव्हा इतरांचं इतरांच्याकडे दृष्टी जाणार तर त्यावेळेस ते पण जीव दिसतील. म्हणून तिथं बारा भावनांच्या मध्ये अनित्य भावना काय सांगते? संसार अनित्य आहे. हम्म तर त्यासाठी एक गोष्ट सांगितली होती जितूबाईंनी ह्याच्यातली. पाच मिनिटं घेऊ की थांब, किती वेळ झालं? वीस मिनिटं पण झाली नाही तुम्ही येऊन. एक राजा होता, तो सुखी बनू इच्छित होता. त्यासाठी त्याला कुणी सांगितले की तू कुणा सुखी माणसाचे कपडे परिधान कर. ऐकली आहे काय? सुखाचा सदरा तिथं दाखवली होती की तुम्ही काहीतरी नाटक तसलं. तू कोण्या सुखी माणसाचे कपडे परिधान कर म्हणजे तू आपोआपच सुखी होऊन जाशील. राजाने आपल्या सेवकांना एका सुखी माणसाचा शोध घेण्यास सांगितले, पण त्याआधी तो खरोखरच सुखी आहे की नाही याची नीट पारख करून घ्यायला सांगितले. कोण मिळालं त्याला? सुखी माणूस. हं? सुखी माणसाचा सदरा आणायचा होता. राजाचे सेवक अनेक मोठमोठ्या लोकांकडे गेले. त्यांनी त्यांना विचारले की तुम्ही खरोखरच सर्व प्रकारचे सुखी आहात ना? पण सर्व प्रकारे सुखी असा कुणीही माणूस त्यांना मिळाला नाही. तुम्ही सुखी आहात का? नाही म्हणते का? परीक्षा समोर आहे म्हणून. तुम्ही सुखी आहात का? होय ना? कपडे पाहिजेत त्याला, राजाला द्या. सुखी माणसाचा शोध घेत घेत मंत्री व सेवक एका दाट जंगलामध्ये पोचले. तिथे त्यांनी पाहिले की एका झाडाखाली एक माणूस दगडाला डोके टेकून बासरी वाजवत होता. सेवकांना वाटले की हा नक्कीच सुखी असावा. ते त्याच्यापाशी पोचले आणि त्याला विचारले, का रे बाबा, तुला कसले दुःख तर नाही ना? हं? काय यश, काय दुःख तर नाही ना? निश्चय यस म्हण.
त्यावर तो व्यक्ती म्हणाला, ते अजून लग्न झालं नाही म्हणून हो म्हणताय, दुःख नाही, पण संसार सुरू झाला की दुःख आहेच.
काय?
ते चेहरा पण नाही गेला.
त्यावर तो व्यक्ती म्हणाला, दुःख कसले दुःख, काय असते दुःख?
पोरग येत नाही आता. सगळ्यात सुखी तेच दिसते मला.
मी तर खूप आनंदी आहे, सुखी आहे, सगळीकडे आनंदच आनंद आहे. चला एकदाचा तरी एक तरी सुखी माणूस मिळाला. पुढे ते त्याला म्हणाले की तर मग तुझे कपडे आम्हाला दे, आम्हाला आमच्या राजाला द्यायचे आहेत ते. तो माणूस आश्चर्यचकित होऊन म्हणाला, कपडे काय असतात कपडे? राजाच्या सेवकांनी त्याच्याकडे पाहिले तर तो अगदी उघडा होता. त्याने आपल्या कमरेला झाडाची वल्कले लावली होती. तो काय देणार कपडे? राजाचे मंत्री आणि सेवक निराश होऊन परत आले आणि राजाला म्हणाले, महाराज, आम्ही संपूर्ण राज्यभर सुखी माणसाचा शोध घेतला, पण एकही सुखी माणूस भेटला नाही. एक वनवासी भेटला, पण त्याच्या अंगावर एकही कपडे नव्हते. त्याने आपल्या कमरेला झाडाची पाने गुंडाळली होती. पण तरी तो सुखी होता? राजाने विचारले. होय महाराज, तो अत्यंत सुखी होता, सेवकांनी सांगितले. या कथेचा अर्थ इतकाच की ज्याच्यापाशी अल्प परिग्रह असतो तो सुखी असतो. उलट सांगायच्या काय,
ज्याकडे जेवढं तेवढं तो सुखी.
जिच्याकडं म्हणायला पण किती आपल्याला कचरायला लागलोय हा, ज्याच्याकडं जेवढा अल्प परिग्रह तेवढा तो सुखी.
जेवढं जास्त तेवढा तो सुखी.
उलट
जास्त तेवढं सुखी ना.
आता काय इथं उलटी जिरवाणी शिकायला लागला का काय? <clears throat> ज्याच्याकडं सगळ्यात अल्प परिग्रह असेल तो तेवढ्या विकल्पांनी रहित असणार, त्यामुळं त्याला तेवढं सुख आहे.
तो सुखी.
म्हणून तुम्ही परिग्रह गोळा करताना एवढा तरी विचार करावा की ते नित्य नाही, ते सुख देणारं नाही, ते म्हणजे माझा स्वभाव नाही, म्हणून मी त्याच्यापासून भिन्न निष्परिग्रही आहे.
नाही.
माझ्या स्वभावामध्ये आनंद आहे, पराद्र परद्रव्यामध्ये आनंद नाहीच. हो.
सर्व.
जाणा सांग ध्यान भैया, ध्यान सांग,
आहे.
सांगा तुम्ही तुम्ही सांगा.
सांग मी ऐकते, तू सांग मी ऐकते.
सांगा की काय कसं?
जाणा. सर्व परिग्रहापासून भिन्न निष्परिग्रह स्वरूप जाणा. पहा, या संसारामध्ये माझे परद्रव्य नाहीच, मी परद्रव्याचा नाहीच, माझे सुख परामध्ये नाहीच, मी तर स्वयं सुखाचा पिंड आहे, नित्य आहे, चेतनमय आहे. ज्ञानवान स्वरूपोहम जीवोहम. ओम. विसर्जन. नमो.